नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पी एम किसान योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता राज्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि मित्रांनो, हा हप्ता काम कशामुळे जमा झाला नाही, याचबरोबर तुम्हाला हप्ता जर मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हे दोन्ही हप्ते जर मिळाले न नसतील तर तुम्हाला हा व्हिडिओ अवश्य बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास मदत होईल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता यवतमाळ येथे हस्तांतरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला. याचबरोबर पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबरच आपल्या राज्यातील सी एम किसान म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे एकत्रित चार हजार रुपये त्या कालच जमा करण्यात आलेले आहेत. परंतु राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा एक मोठा प्रश्न पडलेला आहे, कारण की तो प्रश्न म्हणजे पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा झालेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते चार हजार रुपये जमा झालेले नाहीत. त्यासाठी काय करायचं आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पी एम किसान क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन पी एम किसान असं नाव सर्च करायचं आहे. तर नंतर पी एम किसान योजनेची वेबसाईट येईल आणि त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्याच्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशियरी लिस्ट लिस्टवर यावरती क्लिक करायचं आहे आणि बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्याच्यानंतर आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा, त्यानंतर आपलं आपला तालुका, त्यानंतर आपलं गाव आणि आपलं गाव सिलेक्ट केल्याच्यानंतर गो डेटावर क्लिक करायचं आहे. तेथे तुम संपूर्ण पी एम किसान योजनेची पात्र नमो शेतकरी योजनेची पात्र यादी येईल आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, लवकरात लवकर तेही पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. परंतु त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता येणार नाही. परंतु मित्रांनो, त्या यादीमध्ये तुमचं नाव असून सुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये जर जमा झालेले नसतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता जे काही डी बी टी आता हे जे काही सगळे पैसे आहेत डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा करण्यात आले आहेत, तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, डी बी टीचं पेमेंट जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता तिकून जर ट्रान्सफर केलेलं असेल तर तिथून त्या टायमिंगपासून तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता चोवीस तास लागतील, चोवीस तास लागतात. त्यामुळे मित्रांनो, काही तांत्रिक अडचणीमुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उशिरा जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल, मागील हप्ता पंधरावा सोळावा पहिला हप्ता जर जमा झालेला असेल, तुम्हाला काही करायचं गरज नाही, फक्त आणि फक्त आज सायंकाळपर्यंत वाट बघायची आहे. काल पाच वाजता हे पेमेंट ट्रान्सफर झालेलं आहे आणि आज पाच वाजेपर्यंत, आज सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत म्हणजे चोवीस तास होतील आणि चोवीस तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे सर्व जमा होणार आहेत.
पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जर जमा झालेला असेल तर त्याच खात्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे मिळून चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तुम्हाला कुठेही काही करायची गरज नाही, फक्त आणि फक्त वाट बघायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.